प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपलं मूल, मग तो मुलगा असो किंवा मुलगी, खूप हुशार, टॅलेंटेड, ब्रिलियंट, जिनियस, स्कॉलर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सक्सेस असलं पाहिजे. पण एक पालक म्हणून तुम्हाला तुमच्या मुलाचं इनबॉर्न टॅलेंट म्हणजे जन्मजात तो कोणतं टॅलेंट घेऊन जन्माला आलेला आहे हे माहीत आहे का? तसंच त्याला कोणत्या पद्धतीनं शिकवलं तर लगेच त्याला कळेल व जास्त काळ लक्षात राहील व त्याचे पर्सेंटेजही वाढतील. म्हणजे त्याचा लर्निंग पॅटर्न किंवा लर्निंग मेथड कोणती आहे? तुमच्या मुलाच्या हिडन क्वालिटीज म्हणजे त्याला कशात इंटरेस्ट आहे, तो त्याच्या राईट ब्रेनचा जास्त वापर करतो की लेफ्ट ब्रेनचा जास्त वापर करतो, त्याच्या ब्रेनचा IQ, AQ, EQ आणि CQ किती आहे, त्याचा ब्रेन आर्ट्स, कॉमर्स का सायन्स कोणत्या स्ट्रीमसाठी परफेक्ट आहे, तुमचं मूल कोणत्या फील्डमध्ये करिअर करण्यासाठी बनलेलं आहे, तुमचं मूल जॉब करू शकतं की बिझनेस करू शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एक पालक म्हणून तुम्हाला माहीत असलीच पाहिजे, तरच तुमचं मूल ब्रिलियंट, हुशार, टॅलेंटेड आणि सक्सेस होऊ शकतं. पण तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं माहिती नसतील आणि ती जाणून घ्यायची असतील तर लगेचच तुमच्या मुलाची DMIT test करून घ्या. DMIT म्हणजे dermatoglyphic multiple intelligent test. DMIT ही अशी टेस्ट आहे जी तुमच्या मुलाच्या बोटांच्या फिंगरप्रिंट्सला स्कॅन करून केली जाते आणि DMIT ही एक 100% सायंटिफिक टेस्ट आहे जी तुमच्या मुलाचं फ्युचर ब्राईट करण्यासाठी तुम्हाला हेल्प करू शकते, गाईड करू शकते.